तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि मी बऱ्याच दिवस झाले तुमच्यासमोर आलो नव्हतो, कारण की शेतीचे काम सुरू असल्यामुळे तुमच्यासोबत बोलण्याची किंवा ब्लॉग बनवण्याची मला बनवण्यासाठी वेळ भेटला नाही, कारण शेतीचे भरपूर कामे सुरू होते. तर कामं सुरू असताना मला भरपूर जणांचे फोन आले, मेसेज आले की दादा तुम्ही व्हिडिओ का बनवत नाही, व्लॉग का बनवत नाही, कारण काय आहे, काय झालं? तर काय नाही, थोडं शेतीचं काम सुरू असल्यामुळं <clears throat> वेळ भेटला नाही. कारण शेती महत्त्वाची आहे, कारण शेती जर केली तर अख्खी जग चालू शकतं, नाही तर शेती जर नाही केली तर अख्खं जग काय खाणार. त्यामुळे अगोदर शेतीला प्राधान्य द्यावं लागतं आणि नंतर आपलं हे बाकीचं काम करावं लागतं. त्यामुळे अगोदर शेतीचं बघितलं काम, 10-15 दिवस मला काही वेळ भेटला नाही, त्यामुळे मी सर्वांची माफी मागतो, कारण तुमचं मनोरंजन करू शकलो नाही. त्यामुळे आता तुमची परत एकदा माफी मागतो. आनंद असा एक होतो की बऱ्याच जणांनी कमेंट केल्यावर आणि फोन केल्यावर बरं वाटतं, कारण सुरुवातीला मी ज्यावेळेस चॅनल सुरू केलं त्यावेळेस कोणाची कमेंट येत नव्हती, व्ह्यू येत नव्हते. व्ह्यू आले तर किती यायचे, एक यायचं, दोन यायचा, आणि कमी व्ह्यू आल्यामुळं असं आनंद होत नव्हता. त्यावेळेस ज्यावेळेस चॅनल सुरू केलं त्यावेळेस व्हिडिओ टाकायचा, बऱ्याच वेळेस पाहायचा व्ह्यू आले का नाही, व्ह्यूज आले का नाही, तर येत नव्हते. त्यावेळेस जरा दुःख वाटायचं. पण आता भरपूर जणांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, त्यामुळे खूप बरं वाटतं आहे आणि आनंद पण होतो आहे, कारण <clears throat> मी सर्वांचं मनोरंजन करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचतं पण, आणि तुम्ही पण मला भरभरून प्रेम देतात, त्यामुळे खूप भारी वाटतं. आणि खूप दूरदूरपर्यंत आपले व्हिडिओ गेलेले आहेत आणि दूरदूरवरून फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, त्याच्यामुळं आणखीच असं चांगलं वाटतं आहे, बरं वाटतं आहे. त्यामुळे खूप आनंदित आहे मी. माझे व्हिडिओ भरपूर लांब गेलेले आहेत, दुसऱ्या राज्यामध्ये गेले आहेत, दुसऱ्या देशामध्ये सुद्धा गेले आहेत आणि तिथून मला फोन येत आहेत, त्यामुळे अजूनच भारी वाटतं. आणि त्यामुळे मला अजून व्हिडिओ काढण्यासाठी प्रेरणा मिळते आणि खूप आनंद होतो. असं वाटतं व्हिडिओ काढीतच राहावं. भरपूर फोन येत आहेत, आता तर इतके फोन येऊ राहिले मला की शेतीतल्या कामालासुद्धा वेळ भेटाना, इतकं मला फोन येऊ राहिले, लांबून लांबून फोन येऊ राहिलेत मला आणि मेसेज पण करता येतं, त्यामुळे खूप बरं वाटतं आहे. आणि काही मिळो ना मिळो याच्यामधून पण आपली माणसं जोडल्या जात आहेत आणि त्यामुळे भरपूर समाधान वाटतं आहे माणसं जोडल्यामुळं, कारण पैसा हा फार वेळ टिकत नसतो, त्यामुळं पैशाला जास्त महत्त्व मी देत नाही. मी जास्त महत्त्व देतो माणसाला आणि माणुसकीला. माणसाने माणुसकी जर जपली तर ती कायमस्वरूपी आपल्यामध्ये राहते.
माणूस जो आपण माणूस जोडला आहे तो कायम आपल्यासोबत राहतो आणि आपल्यावर प्रेम करतो, आपणही त्याच्यावर प्रेम करतो. त्यामुळं माणसाने पहिले माणुसकी जपली पाहिजे, नंतर हे बाकीचं पैसा अडका असं हे काय पुरत नाही. जे पुरते ते माणुसकीच पुरते, माणूसच पुरतो. त्यामुळे मी जास्त माणसालाही प्राधान्य देत असतो आणि त्यामुळे माणसंसुद्धा मला भरपूर भरभरून प्रेम देत आहेत, भरभरून प्रेम देत आहेत. त्यामुळं मला पण खूप आनंद होतो आणि असाच मला इथून पुढं पण सपोर्ट करत राहा, फोन करत राहा. फोन जर एखाद्या वेळेस जर फोन नाही उचलला तर समजून घ्या की कामामध्ये असेल, नाराज काय होऊ नका. पण मी तुमचा शक्यतो प्रयत्न करतोच फोन उचलण्याचा, मेसेज पाहण्याचा. कधी कधी नाही पाहिला, नाही उचलला बा फोन, तर समजून घ्यायचा की कामात असं, नाराज काय होऊ नका आणि माझ्यावरचं प्रेम काय कमी होऊ देऊ नका. आणि कारण आता भरपूर फोन येऊ राहिले, हे सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि सुरुवातीला असं एक वाटायचं आपल्या व्हिडिओला कमेंट येत नाही का, व्ह्यूज येत नाही का, त्यावेळेस खूप नाराज व्हायचो मी, कारण व्ह्यूज येत नव्हते आणि कमेंट येत नव्हत्या. असं मनात वाटायचं की चॅनल बंद करून टाकावं काय, पण नंतर नंतर सुधारणा होत गेली. माझे ताई असते, माझे दादा असते, यांनी मला भरपूर सहकार्य केलं. सहकार्य केल्यामुळे मी त्याच्यामध्ये अनेक इन्व्हॉल्व होत गेलो आणि त्याच्यामध्ये पडल्यामुळं मला सर्व माहीत व्हायला लागलं. नंतर मग व्हिडिओ पण चालायला लागले. नंतर इतका आनंद व्हायला लागला की असं वाटायला लागलं आता त्याच्यावरतीच काम करत राहावा. तेव्हापासून सुरुवात केली मी काम करण्याला आणि आता सध्याही सुरूच आहे. पण काय होतं, थोडी शेतकरी असल्यामुळं शेतीचे कामे भरपूर असतात. शेतीचे कामे भरपूर असल्यामुळं <clears throat> पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही, देता येत नाही बा तुम्हाला. तरी पण मी जेवढं होईन तेवढं शेतीचं काम बघून तुम्हाला हसवण्याचा, आनंद देण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वांनी इथून पुढंही पण असा सपोर्ट राहू द्या, कमेंट करीत जा, फोन करीत जा आणि शब्दरूपी आशीर्वाद दिल्याशिवाय मात्र राहू नका, कारण तुमचा आशीर्वाद आणि प्रेम दिल्याशिवाय राहू नका. कारण आशीर्वाद जर एखाद्या मोठ्या व्यक्तीचा जर आशीर्वाद जर भेटला तर भरपूरही काही होतं असतं. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो की मला सपोर्ट करा, व्हिडिओला सपोर्ट करीत जा, व्हिडिओ पाहत जा आणि असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ, हे दोन शब्द माझे कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तर तोपर्यंत नमस्कार.